नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती आहे, बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नाराज Chhagan Bhujbal नाराज आहेत आणि ती नाराजी त्यांनी स्वभावाप्रमाणे अजिबात लपवून ठेवलेली नाही आणि त्यामुळं Chhagan Bhujbal नाराज आहेत याच्यानंतर एकच प्रश्न उरतो, ते म्हणजे ते पक्ष सोडतील का? आता आपल्या नाराजीचा जो भाव त्यांनी प्रकट केला त्यातनं काय दिसत आहे, तर श्री छगन भुजबळ यांना वेगवेगळ्या प्रकारची महत्वाकांक्षा होती. म्हणजे त्यांना आधी राज्यसभेवरती जायचं होतं, पक्षाने ती संधी दिली नाही, तेव्हा मकरंद पाटील जे आता मंत्री झालेत त्यांच्या भावाला ती संधी दिली. त्याच वेळेला सुनेत्रा पवार ह्या राज्यसभेवरती गेले. नंतर छगन भुजबळ यांची इच्छा नव्हती असं ते म्हणतायत, पण त्यांना लोकसभा लढायला सांगितलं आणि आपण नाशिकचा तिढा दीर्घकाळ चालला, हेमंत गोडसे की छगन भुजबळ, हेमंत गोडसे की छगन भुजबळ, आणि शेवटी त्यांची उजा उमेदवारी निश्चित होत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि आता मी या निवडणुकीच्या रिंगणातनं बाहेर पडतो आहे असं सांगितलं आणि मग हेमंत गोडसेचा तिथे पराभव झाला. त्यामुळे तीही त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही. त्यानंतर छगन भुजबळ यांना आपण मंत्रिमंडळामध्ये समावेश आपला आहेच असं बहुधा त्यांनी गृहीत धरलेलं असावं. त्याचं कारण मुख्यत्वे अलीकडच्या काळामध्ये छगन भुजबळ यांनी ज्या पद्धतीनं श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये लढा दिला आणि तो लढाच आहे खऱ्या अर्थाने, कारण हे तर स्पष्ट होत होते की मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये मराठा समाजातले कोणतेही नेते बोलत नव्हते, परंतु त्यांनी ज्यांना टार्गेट केलं होतं त्या ओबीसी समाजाच्या नेतृत्वावर, म्हणजे मुळात मनोज जरांगे पाटील यांची टीकाच छगन भुजबळ यांच्यावरती जास्त होती. काही वेळेला ती पंकजा मुंडे यांच्याबद्दल पण होती, काही वेळेला ती धनंजय मुंडे यांच्याबद्दल होती, आणखी बरीच अशी नेते मंडळी होती, परंतु मुख्यत्वे त्यांनी छगन भुजबळ यांना टार्गेट केलं होतं. आणि त्याचं साधं कारण हे आहे की तुम्ही तुमच्याच उंची एवढ्या किंवा तुमच्याही पेक्षा अधिकचा ज्यांचा राजकीय अनुभव आहे अशा मंडळींच्या वरती जेव्हा टीका करतात तेव्हा तुमचंही स्टेचर वाढलेलं असतं. आणि मनोज जरांगे पाटील यांनी तर ज्या पद्धतीनं आंदोलन केलं होतं त्यातनं त्यांचा महाराष्ट्र पॅन महाराष्ट्र एक वेगळ्याच पद्धतीचं स्टेचर तयार झालेलं होतं. तर तिथे आपण मनोज जरांगे पाटील यांना ज्या पद्धतीनं शिंगावरती घेतलं वगैरे असं ते स्वतःच अनेक वेळेला म्हणालेले आहेत. आणि मग निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्यक्षामध्ये छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये श्री Sharad Pawar यांनी दोन वेळेला सभा घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी तिथे ठाण मांडून सुद्धा छगन भुजबळ हे निवडून आले. आणि छगन भुजबळ यांच्या मुळेच हे स्पष्ट आहे की एक प्रकारे ओबीसी मताचं जे कन्सॉलिडेशन भारतीय जनता पार्टीला अपेक्षित होतं ते झालं. भलेही भाजपकडनं तेवढ्या टोकदार पद्धतीनं कुणीही बोलत नव्हतं, कारण त्या काळात छगन भुजबळ हे एका एकटे शिलेदार अशा पद्धतीनं तो लढा देत होते आणि त्यातनं जे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला यश मिळाले, एकतर ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाच्या निमित्तानं जो भाव प्रकट झाला त्याचा महायुतीला फायदा झाला आणि मराठा समाजानं सुद्धा वेगवेगळ्या कारणामुळे, विशेषतः हिंदुत्व ह्या मुद्द्यामुळे महायुतीला मतदान केलं, त्यामुळं डबल व्हॅमी ज्याला इंग्रजीत आपण म्हणतो ती झाली. आता प्रश्न असा आहे की एवढा कॉन्फिडन्स छगन भुजबळ यांना होता तरी सुद्धा पक्षाने त्यांना का डावललं? तर मला असं दिसतं की छगन भुजबळ यांच्या संदर्भामध्ये Ajit Pawar यांची धारणा अगदी सुरुवातीपासून, अगदी कॅबिनेटच्या त्या दोघांच्या बैठकामध्ये जे चित्र दिसायचं त्यात काही वेळेला ती खडाजंगी पण झाली. तेव्हापासून ते छगन भुजबळ यांनी अनेक वेळेला, विशेषतः आताच बघितलं आपण की समीर भुजबळ यांनी राजीनामा दिला मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि ते थेट अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. वाटत नाही मला की त्यांनी पक्षाबरोबर कन्सल्ट केलेलं असावं. तर हा भाव हा Ajit Pawar यांना पटलेला नसावा. शेवटी ते आता पक्षाचे प्रमुख आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते. अलीकडच्या काळामध्ये Sharad Pawar ज्या पद्धतीनं दिल्लीतल्या नेतृत्वाच्या भेटीगाठी घेतात तशाच पद्धतीचा भाव Sharad Pawar व्यक्त करताना, Ajit Pawar व्यक्त करताना दिसतात आणि त्यांना पक्षावरती पूर्ण आपली स्वतःची कमांड हवी आहे. तो कॉन्फिडन्स त्यांना आता आलाय. पाच वर्ष इथून पुढे तर काही महत्वाच्या गोष्टी घडणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा कायमच एक दोन क्रमांकाचा पक्ष राहिला, कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्याचं मोठं जाळ आहे, जसं भारतीय जनता पार्टीचं आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या मर्यादेमध्ये जर काही महत्वाचा मोठा धाडसी निर्णय घ्यायचा असेल तर तो हीच ती योग्य वेळ आहे असा विचार करून अत्यंत विचारपूर्वक Sharad Pawar, Ajit Pawar यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं घेतलेलं नाहीये. अगदीच धनंजय मुंडे यांचा सुद्धा जो शेवटच्या क्षणाला समावेश झाला तो असं दिसतंय की यावेळेला मोठे महत्वाचे आणि बोल्ड निर्णय घ्यायचे हे ठरवलेलंच होतं अजित पवारांनी आणि म्हणूनच ह्या दोघांनाही आधी एकाला मेसेजच दिला आणि नंतर एकाला तर प्रत्यक्षात संधीच नाही मिळाली. त्यामुळं छगन भुजबळ हे अपेक्षित काहीही भाव व्यक्त करतील तरी सुद्धा आपली त्याची तयारी आहे असा दृष्टिकोन Ajit Pawar यांनी ठेवलेला आहे असं दिसतंय. कारण ह्या सगळ्या घडामोडीमध्ये Ajit Pawar काहीच बोललेले नाहीये, बाकीची सगळी मंडळी त्यांना त्यांच्या संदर्भात बोलताना दिसतील. अर्थात Ajit Pawar काही दिवसांना म्हणतील की आमचं आम्ही बघून घेऊ माध्यमाला, ते नेहमीच्या पद्धतीनं. पण हा जो संघर्षाचा भाव आहे तो आजचा नाही, अनेक वर्षापासूनचा आहे आणि त्याला जातीय अंग सुद्धा काही वेळेला देण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूच्या समर्थकांनी केलेला आहे. पण आता ह्या सगळ्या घडामोडीनंतर एकच मिलियन डॉलर क्वेश्चन आहे, तो म्हणजे छगन भुजबळ पक्ष सोडतील का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर दोन गोष्टीमध्ये दडलेलं आहे. एक आहे तो त्यांचा स्वभाव. छगन भुजबळ यांचा स्वभाव हा आक्रमक आहे. ते ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे यांना अंगावरती घेऊ शकले, पण तेव्हाचं त्यांचं वय लक्षात घ्यायला हवं. तर तेव्हा जेव्हा मंडल आयोगाचा विषय आला होता तेव्हा आणि मुख्यत्वे मंडल आयोगाच्या विषयाबरोबरच आपल्याला डावललं जात आहे, जसं आज त्यांना वाटतं मनोहर जोशींना जास्त भाव मिळतो आहे, स्थान मिळतं आहे, पदं मिळत आहेत, हे लक्षात आल्यानंतर मंडल आयोगाच्या निमित्ताने तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांची त्यांनी साथ सोडली. त्यानंतर सुद्धा आजपर्यंत छगन भुजबळ यांच्या राजकारणाचा एक आणि एकच स्थायी भाव आहे, तो म्हणजे आक्रमकपणा. तो बाळासाहेबापासून ते शरद पवारापासून ते अगदी थेट मनोज जरांगेपर्यंत कुठेही तो भाव अडकलेला नाहीये. आणि त्यामुळे एका प्रश्नाचं उत्तर इथंच आहे की छगन भुजबळ हे पक्ष सोडू शकतात का, तर त्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण छगन भुजबळांचा तसा स्वभाव आहे. छगन भुजबळांनी परिणामाची फारशी चिंता केलेली आहे असं वाटत नाही. छगन भुजबळ हे जर शरद पवारांना त्या बांद्रा कुर्ल्यातल्या बैठकीतनं जी अजित पवारांनी पक्ष फुटल्यानंतरची जी पहिली सभा झाली तिथे थेटपणे काही प्रश्न विचारू शकतात आणि अत्यंत चपखलपणे वेगवेगळ्या पद्धती, कारण मुळात त्यांनी नाटकात काम केलेलं असल्यामुळे संवाद फेक, शारीरिक हावभाव याच्यावरती त्यांची चांगलीच कमांड आहे, त्याचा पुरेपूर वापर करून एक प्रकारे अजित पवारांच्या बाजूने नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा छगन भुजबळांनी केला आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झाला होता, जो आता निवडणुकीच्या रिफ्लेक्शन मधून दिसतोय. आणि दुसरं, त्यांना स्वतःला असं वाटतंय की ते ओबीसी समाजाचे एक महत्वाचे नेते आहेत आणि म्हणून आपल्याला जी डावलली जाण्याची भावना आहे ती त्यांनी आज प्रकर्षाने बोलून दाखवली आणि इथे शक्यता वाढते की छगन भुजबळ हे पक्ष सोडू शकतात. आता याच्या उलट्या दोन गोष्टी पण आहेत. हा जो अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या मतदारांच्या संदर्भातला एक महत्वाचा बदल दिसतो आहे तो म्हणजे अगदी पंकजा मुंडे यांच्याबद्दल पण आपण बघू किंवा ओबीसी समाजाबद्दल बघू बघू किंवा मराठा समाजाबद्दल बघू, त्या त्या समाजाचे म्हणून जे प्रचलित नेते आहेत त्यांच्याबरोबर तो समाजाचा पूर्ण मतदार जसाचा तसा जाईल असं काही होताना दिसत नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल पण तो भाग आपण समीकरणाच्या माध्यमातून मांडू शकतो. ज्या प्रकाश आंबेडकरांनी उत्तम असं वंचितच्या माध्यमातून एक राजकीय समीकरण उभा केलं होतं ते लोकसभेला आणि विधानसभेला सुद्धा अजिबात कामाला आलेलं दिसत नाही. अगदी नवबौद्ध मतदार सुद्धा लोकसभेला प्रकाश आंबेडकर यांच्यापासून दुरावला. तर अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांची जी भावना झालेली आहे त्यातनं आपण एक ओबीसी समाजाचे फार मोठे नेते आहोत अशी आपली स्वतःची जरी धारणा असली तरी ती प्रत्यक्षात तशीच्या तशी मतदानातनं रिफ्लेक्ट होईल अशी शक्यता या वेळेला मतदारांनी त्यातल्या बदललेल्या मानसिकतेतनं दाखवून दिलेली आहे. त्यामुळे छगन भुजबळ जर बाहेर जात असतील किंवा जात जाऊ शकतील तर त्याचा पक्षावरती कितपत परिणाम होईल हा खरा विषय आहे. दुसरा भाग आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भातल्या सुरू असलेल्या केसेस. अजूनही ती प्रकरणं मिटलेली नाहीत. छगन भुजबळ यांना सध्या जामिनीवरती ते असले तरी ईडीच्या त्या केसेस ज्या आहेत त्या केसेस सुरूच आहेत. आता मुळातच आपल्याला असं दिसतं आहे की अजित पवारांचा गट सत्तेमध्ये सहभागी झाला, त्यात मुख्य कारण हे वेगवेगळ्या केसेसच आहेत. किंवा आताच लक्षात आलं की अजित पवार यांची एक हजार कोटी रुपयाची संपत्ती हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने रिलीज केली.
तो भाग अत्यंत महत्वाचा आहे. वयाच्या ह्या टप्प्यावरती पुन्हा अशा काहीतरी गोष्टी करून म्हणजे छगन भुजबळ हे जाऊ कुठं शकतात, तर दोनच जागा आहेत त्यांच्यासाठी. एक तर ते स्वतः शरद पवारांकडे परत जातील, Sharad Pawar त्यांच्याबरोबर कसं वागतील हा भाग आहेच. दुसरा ऑप्शन आहे त्यांच्यासमोर काँग्रेस पक्षाचा. काँग्रेस पक्ष सुद्धा आज ज्या पद्धतीनं ज्या पातळीवरती उभा आहे तिथे जाऊन छगन भुजबळ काय करतील हाही प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे ते म्हणजे त्यांच्या समता परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा रेटणं. पण तशी ना आता अनुकूल परिस्थिती छगन भुजबळ यांच्यासाठी आहे, ना त्यांचं वय त्यांच्या बरोबर आहे, ना त्यांच्या समर्थकांची अशी काही गोष्ट आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेऊन सुद्धा छगन भुजबळ हा पक्ष सोडण्यासंदर्भातला निर्णय हा कदाचित उलट्या दिशेने घेऊ शकतात. म्हणजे ते नाराजी व्यक्त करत राहतील, भाव व्यक्त करत राहतील, परंतु ते पक्ष सोडणार नाही. आणि ह्या दोन एक्स्ट्रीम शक्यता आहेत. ह्या एक्स्ट्रीम शक्यतेच्या मध्ये काही घडणारच नाहीये. घडलं तर एवढंच घडेल की छगन भुजबळ थेट पक्ष सोडतील उद्या त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलून, कारण ते भावनिक पण आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पुढच्या संभावित गोष्टींची लक्षात घेता ते पक्षातच राहतील, कुचंबना सहन करतील, मधल्या काळामध्ये त्यांना जी काही राज्यसभा वगैरे ऑफर केली ते स्वीकारतील, असा काय स्वभाव छगन भुजबळ यांचा नाही. पण हे इंटरेस्टिंग आहे ना की एवढं मोठं मॅन्डेट आल्यानंतर सुद्धा लोकांची नाराजीच महाराष्ट्राच्या राजकारणात पुढेही फार महत्वाची ठरेल. सुधीर मुनगंटीवार नाराज आहेत, भाजपतले अनेक लोक नाराज असतील, बोलू शकत नाहीत. शिंदे गटातले चार पाच लोक तर प्रचंड नाराज आहेत, त्यातल्या एकाने तर उपनेतेपदाचा राजीनामाच दिलेला आहे. त्यामुळे ही जी गोष्ट आहे ना काही दिवस पुढची महाराष्ट्राच्या माध्यमात चर्चेला येत राहील. पण सगळ्यात मोठा प्रश्न असेल की काय छगन भुजबळ पक्ष सोडतील का, त्याचं उत्तर आम्ही दिलेलं आहे. म्हणूनच अशा पद्धतीनं प्रदीर्घ आणि व्यवस्थित विवेचन बघायचं असेल तर आमचं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अधिकात लोकांपर्यंत हे पाठवा. धन्यवाद.